चला तर आज बनवूया उकडीचे मोदक. मी तांदळाचं पीठ घेतलं एक वाटी आणि दीड वाटी पाणी. ते व्हिडिओ स्किप झाला म्हणून इथूनच चालू केलं. तर बघू शकता, चांगलं पीठ मळून गरम गरमच ते बाजूला ठेवलं. इकडे सारण बनवायला घेतलं. बघू शकता, खोबरं किसून घेतलं. नारळ नव्हतं वेळेवर जवळ, तर खोबरं किस आणि गूळ त्यांचं मस्त सारण बनवून घेतलं आहे. इकडे पीठ साच्यात पीठ टाकले, आधी बरोबर केले बघा, सारण भरले आणि हाताने ते कधी माझ्या हाताला लागलेलं होतं म्हणून ते चिटकत सारखं. तर बघू शकता, आपले छानपैकी मोदक तयार आहे. छानपैकी मोदक तयार आहे. चांगल्यापैकी सर्व मोदक बनवून घेऊ. सर्व मोदक बनवून घेतले आणि इकडे उकडीला पाणी ठेवले होते. बघू शकता, चाळण ठेवली आणि चाळणीवर उकडू दिले. दहा पाच दहा मिनिट उकडू दिले. तर बघू शकता, आपला मोदक छानपैकी तयार आहे. तुम्ही त्या केसर पण लावू शकता, काही पण नाही. मी एक लगेच व्हिडिओ काढला म्हणून असं होतं.